सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सारंगमुळे सावली खूप खुश असते. तिला सारंगबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण आठवतो. ती म्हणते, विठ्ठला तुझे आभार मानावे ना तेवढे कमीच आहे. कानू सावलीसाठी हलव्याचे दागिने बनवत असते आणि तिला मदत करत असतात सखदेव आणि एकनाथ. तेवढे तापू येऊन म्हणतो, आई हे काय करती? कानू सांगते, अरे अक्कीची पहिलीच संक्रांत आहे आणि तिला असे हलव्याचे दागिने द्यावे लागतात. तिळगुळ बघून आपू म्हणतो, मी खाऊ का? कानू म्हणते, बाळा आत्ता नाही खायचं, नंतर आ. उद्या हे दागिने आपल्याला अक्कीला द्यायचे आहेत. आपू म्हणतो, मी पण जातो तिच्या घरी, सारंग दाजीला पण भेटल. सखदेव म्हणतो, मी जाणार, तो मान मोठ्या भावाचा असतोय. जयंती येत म्हणते, हो का भाऊजी, मोठ्या वहिनीचा पण बरं का. सखदेव म्हणतो, तुझं काय काम गं तिकडं? जयंती म्हणते, आठवा आठवा, सारंग सर इकडं आले होते, त्यांना मी माझी खोली दिली आणि त्यांची सेवा केली, आता मी नको का सेवा करून घ्यायला? आणि वहिनीचा मान असतो तो तुम्हाला नाही कळणार. अशी आमच्या कोट्टलवारांची परंपरा आहे. हे बघा मी आले ना बरोबर माहिती काढल, सावळी सुखात आहे की नाही, तिला सारंग सर बायकोचा मान देतात की नाही. आता सगळ्यांना आठवतं चंद्रकांतचं बोलणं, त्या दोघांना आपण थोडा वेळ द्यायला हवा. आता ते जयंतीला समजायचा खूप प्रयत्न करतात, पण जयंती काही ऐकत नाही. इकडे सकाळी तिलोत्तम म्हणते, राजकुमार आणि चंद्रकांत तुम्हाला किती वेळा सांगितलं की बिझनेसमध्ये नातं आणू नका. आणि काय रे राजकुमार, तू ते काम नाही केलंस आणि स्टाफवर किती विश्वास ठेवतोस? तो ताई, विश्वास ठेवल्याशिवाय काम कसं होणार? राजकुमार स्वतः काही काम न करता स्टाफवर ढकलतो हे तिलोत्तमाच्या लक्षात येतं आणि ती त्याला झापत असते. तेवढे सावली चहा घेऊन येते आणि सगळ्यांसमोर ठेवते. ती आता जायला लागते. राजकुमार म्हणतो, एक एक मिनिट बाळ, तू केलास चहा? सावली म्हणते, हो, काय झालं? तो म्हणतो, काय झालं काय, तुला कळत नाही? तू काही केलेलं माझ्या आईला आवडत नाही, तिला त्रास होतो. चंद्रकांत म्हणतो, राजकुमार. तो म्हणतो, राजकुमार काय राजकुमार, होतो ना माझ्या आईला त्रास, मला नाही चालणार बाबा, चल चल उचल हा चहा. तिलोत्तम म्हणते, हा पण घेऊन जा. सावली जायला लागते. तेवढ्यात सारंग वरून येतो आणि म्हणतो, सावली थांब थांब थांब, चहा दे इकडे, गरम आहे हा, घेऊन का चाललीस? ठीक आहे. आता सावलीचा चेहराच खुलतो. सारंग जातो आणि राजकुमार शेजारी बसतो. राजकुमार म्हणतो, सारंग. सारंग म्हणतो, काय? राजकुमार म्हणतो, अरे हा चहा आहे, तुला तर कॉफी आवडती ना? आईकडे बघत म्हणतो, गावाकडे गेला आणि त्याच्या आवडीच बदलल्या नाही? तिलोत्तमा काहीच बोलत नाही. सारंग म्हणतो, नाही नाही असं काहीच नाही, जस्ट चहा घ्यावाच वाटला म्हणून घेतोय. राजकुमार नाटकी हसत म्हणतो, बदललंय पूर्ण सारंग? तिलोत्तमा संशयाने आणि रागाने सारंगकडे बघत असते आणि सारंग इकडे तिकडे.
जयंती आणि सखदेव सावलीच्या घरी निघतात. जयंती व्हिडिओ बनवायला लागते आणि म्हणते, हॅलो, माझी नवीन पर्स. ही पर्स घेऊन मी कुठे निघाली असं वाटत असेल ना, मी निघाले मेंदळे मेन्शनमध्ये. ती बरंच काही बोलते आणि म्हणते, फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. सखदेव मनात म्हणतो, याला सावलीचं कळालं ना सगळाच गोंधळ करून ठेवल. जगन्नाथची गाडी मेंदळ्यांच्या घरी येते. अलकाने तो खाली उतरतो, तो विचारात पडतो. अलका म्हणते, काय झालं? जगन्नाथ म्हणतो, आलो तो खरं सावलीच्या घरी, पण घरात काय तमाशा होईल ते सांगता येत नाही. दोघं दारात जातात आणि अमृता बघते आणि म्हणते, सावली. सावली बघते आणि म्हणते, तुम्ही दोघं इथं का आलात? अलका म्हणते, लग्नानंतरची तुझी पहिली संक्रांत म्हणून हे वाण आणलं. वरून तिलोत्तमा टाळ्या वाजवत म्हणते, छान, ह्या घरातून तुला किती वेळा हाकलून दिलं रे, तरी पण तू येतोस ना. निर्लज्जपणाची हद्द आहे हद्द. आता घाईघाई खाली येऊन म्हणते, सांग ना का आलास इथे? आता एक एक करून घरातील सगळेच गोळा होतात. जगन्नाथ म्हणतो, प्रेम, लेकीवरचं प्रेम, लेकीवरचं प्रेम मला तुझा उंबारठा ओलांडायला लावतंय. पण ज्या घराने माझ्या लेकीचा जीव घेतला त्याची पायरी चढणं सोडा, त्याचं तोंडही बघितलं नसतं. तिलोत्तमा म्हणते, बास ना, सतत तेच तेच आरोप करून तुम्हाला किती त्रास देणार आहेस? मी तुला तेव्हा पण सांगितलं होतं, मला तुझ्या त्या लेकीमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि या लेकीमध्ये तर त्याहूनही नाही आहे. जगन्नाथ म्हणतो, मला एक कळत नाही आहे, स्वतःच्या लेकरांवर एवढं प्रेम करणाऱ्या आईचं दुसऱ्याच्या लेकरासाठी प्रेम कसं आटू शकतं? हे दुर्दैवी नाही का? मला तुझं गणितच कळत नाही. म्हणजे आई अशी असू शकते स्वार्थी, इतकी स्वार्थी? नाही नाही, चुकतंय तिलोत्तमा मेंदळे, तुझ्यासारखी स्वार्थी आणि अप्पलपोटी आई असूच शकत नाही जशी तू ये. आता सावली मोठ्याने ओरडते, जगन्नाथजी, बोलण्याची मर्यादा ओलांडू नका. तिलोत्तमा तिच्याकडे बघत म्हणते, अरे बापरे, एवढा त्रास झाला तुला? तुझ्या एका घरच्या माणसाला तुझा बाप, नाही नाही तुझे वडील काहीतरी चुकीचं बोलले तर एवढा त्रास झाला तुला? तुला वाटतं ना तुझे वडील चुकीचं बोलले तर जा ना कानाखाली मार त्यांच्या. सगळे शॉकून बघायला लागतात. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. ती म्हणते, एक मिनिट, कुणीच मध्ये बोलायचं नाही. हिला वाटत असेल की तिचे वडील मला चुकीचं बोलले तरी जाईल आणि त्यांच्या कानाखाली मारल तरच मी मान्य करेल ही मुलगी खरी आहे. ती बरंच काय बोलू म्हणते, जा आणि मार. जगन्नाथ म्हणतो, सावली, माझ्यासमोर तुला स्वतःला सिद्ध करायची काहीच गरज नाही. तू ह्या घरामध्ये सुखी राहणार असेल, तुला तुझा मान मिळणार असेल तर ये आणि मार माझ्या कानाखाली, काही फरक पडत नाही. मी माझ्या लेकीसाठी एवढं तर करू शकतो. आता तिलोत्तमा पण बोलत असते आणि जगन्नाथ. सावली जाते. सारंग तर डोक्यालाच हात लावतो.
त्याला खूप वाईट वाटत असतं. जगन्नाथ पुढे गाल करत म्हणतो, मार सावली. आता सावलीला आठवतो स्वतःचं लग्न. जगन्नाथ बोललेला असतो, खरं तर सगळं माझ्या मुलीसाठी करायला गेलो, पण तिला विसरून तुला मुलगी मानलं आणि तू सुखी व्हावी एवढीच इच्छा आहे आता. हळदीच्या दिवशी तो सावलीला आशीर्वाद देतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. हे आठवून आता सावलीच्या डोळ्यात पाणी येतं. ती वर हात नेते. तिलोत्तमाला खूप आनंद होतो. सारंग बोलायचा प्रयत्न करतो पण त्याचे शब्द फुटत नाही. शेवटी सावली म्हणते, जा तुम्ही इथून. आता मात्र तिलोत्तमाचा चेहराच बुडतो. सावली म्हणते, जा तुम्ही इथून. रडत म्हणते, मी तुमची लेक नाही आहे. अलकाला खूप रडायला येतं तर जगन्नाथच्या डोळ्यात पाणी येतं. हे बघून सारंगला खूप वाईट वाटत असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.